सुप्रभात मंडळी, 2025ची सुरुवात sahayadri पर्वच्या ट्रेकनी चालू केली आपण. 2024च्या शेवटी आपल्या मराठमोळी चॅनल संजूराम व्लॉग्सवर तोरणा किल्ल्याने सुरुवात केली होती. आज आपण म्हणजे क्लिप पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की कुठल्या किल्ल्याच्या बेसला आलेलो आहोत. आपण आलो आहोत Prabalgad आणि kalavantin. Prabalgad हा दुर्ग क्षेत्रातला किल्ला आहे, तर kalavantin हा त्यातला सुळका आहे. प्रबळगडचं पूर्वीचं नाव मुरंजन होतं. तर आज आपल्याला पार्टनर म्हणून लाभलेले आहेत विराज, श्रागवी, छोटे मावळे आणि नेहमीप्रमाणे संजीवनी. से हाय.
हाय.
मित्रा, ओळख एकदा सांगून दे बाबा.
हाय, माझं नाव अंबर गंगाळे.
अंबर गंगाळे.
सुरुवातीला लाजणाऱ्या अंबरने शेवटी नाव सांगितलेच. मंडळी, उत्तर कोकणातील Prabalgad हा किल्ला त्या मुलखात असलेल्या पनवेल आणि कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी असावा.
तर मंडळी, चालत येताना असे बरेच शॉर्टकट्स भेटतील आणि हा रेग्युलर रूट आहे.
किल्ल्यावरील गुहांच्या अभ्यासावरनं त्याचा कालखंड बौद्ध कालाशी जोडण्यात येतो. त्याच्यावरील मनुष्यनिर्मित गुहांमुळेच उत्तर कालातील शिलाहार यादव या राज्यकर्त्यांनी त्याला लष्करी चौकी बनवून नाव दिले होते मुरंजन. इथं एक मात्र वैशिष्ट्य आहे की जागोजागी बऱ्याच हॉटेलला झोके आहेत. श्रागवीला झोका खेळताना पाहून संजीवनीचंही मन काय आवरलं नाही. नैसर्गिकरित्या तयार झालेल्या झोक्यावर तिने थोडासा आनंद घेतला.
मंडळी, काय बोलावं, आतापर्यंत 2 जणांनी विचारलंय. काही जणांना वाटतंय आम्ही प्री वेडिंग शूटसाठी आलोय.
प्री वेडिंग के लिए जा रहे हो क्या दोनों जन?
अरे नहीं भाई, मेरी <laughs> 9 साल की बेटी है <laughs> तो ऐसे ही.
तो क्या पोस्ट है? अरे हाँ, बट नहीं, दोनों अच्छे दिख रहे हो.
Thank you, thank you.
तर मंडळी, इथे एक मोठे 4 ते 5 बोल्डर्स आहेत जे एकावर एक रचल्यासारखे आहेत आणि इथे फोटो जर नाही काढला तर तुम्ही Prabalgad कलावंतीनला आलं नाहीत असं एक शास्त्र आहे. Prabalgad बहामनीच्या काळात हा किल्ला आकारास आला असावा. नंतर अहमदनगरच्या निजामशाहीच्या तो ताब्यात आला. तर मंडळी, शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर गणपती बाप्पा आणि बजरंग बलीच्या मूर्तीचे इथे दर्शन होते. आम्ही पाया पडून पुढे मार्गस्थ झालो. मंडळी, पठारावर पोहोचल्यानंतर जेव्हा तुम्हाला रेलिंग दिसते ते आहे प्रबळ माची. साधारण याला आपण 3 टप्प्यामध्ये जर डिवाइड केले तर पहिला बेस येतो तो आहे ठाकूरवाडी, जिथं आपण गाडी पार्क केली. त्यानंतर ट्रेक करत आपण आता पोहोचलो आहे प्रबळ माची आणि प्रबळ माची नंतर जे बाजूला दिसत आहे ते एक आहे kalavantin durg आणि Prabalgad. तर मंडळींनो, घरनं आणलेली शिदोरी आम्ही इथं खाल्ली आणि त्यानंतर पुढे जाण्याचं प्लॅन केलं. हॅलो, हे आमचे छोटे मावळे आणि अंबर शेठ. <laughs> तर आम्ही पटकन इथनं पुढे निघणार आहोत.
मित्रांनो, आपण इथनं आलोय प्लॅटूवर म्हणजे प्रबळ माचीवर, आणि तिथनं उजव्या साईडने जर तुम्ही सरळ पुढे आलात तर तो रस्ता जातो प्रबळ माचीच्या आतमध्ये जी आदिवासी वस्ती आहे त्याकडे. साधारण सरळ गेल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटानंतर पुढचं पॅच दिसेल ज्याच्यामध्ये प्रबळगडाकडे आणि कलावंतींकडे जाणारे दिशादर्शक दिसतात.
मंडळींनो, किल्ल्याची थोडक्यात माहिती इथे दिलेली आहे. इथे Prabalgad हे उजव्या साईडला आहे तर कलावंतीन डाव्या साईडला आहे. आज आपण जाणार आहोत प्रबळगडाकडे. मंडळींनो, निजामशाहीचा अस्त होत असताना निजामशाहीच्या वारसाला छत्र धरून शहाजी राजांनी निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मोगल बादशाह शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाह यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजी राजांच्या मागावर पाठवल्या.
तर मंडळी, एका टप्प्याला आल्यानंतर साधारण प्रबळगडच्या बेसला म्हणता येईल, तुम्हाला दोन मार्किंग दिसतील. एक लेफ्ट साईडला जे क नावाने दिले ते आहे कलावंतीन. म्हणजे इथनं तुम्ही सरळ जर लेफ्ट साईडने गेलात तर तुम्ही डायरेक्ट कलावंतीनच्या बेसला जातात, म्हणजे एक टप्पा वरच. आणि उजव्या साईडला ते प्र लिहिलंय ते आहे Prabalgad. तर असंच एक हॉटेल कलावंतीनच्या बेसलाही आहे जे तुम्हाला एक बेसची इन्फॉर्मेशन देत.
अहो काय जोश आहे तुमचा. अरे बाळ, छोटं नाव काय रे?
हा हा, बरं बरं, ठीक.
नाव सांग तुझं.
हाताला हात दे. काय नाव?
नाव सांग तुझं नाव सांग.
बर बेबू. जय शिवराय म्हणा, जय शिवराय.
जय शिवराय.
जबरदस्त.
हा, पनवेल जवळ आलो म्हणलं.
मंडळी, यांचे कष्ट फार असतात, त्यामुळे कधीही गडावर आल्यावर तुम्ही बार्गेन करू नका. गडावर आल्यावर नेहमी समवैचारिक लोकांची भेट होते. जे काही शिदोरी आणली असेल त्याची देवाणघेवाण होते. हीच sahayadri ची खरी कमाई आहे. साधारण एक तासाचा ट्रेक झाल्यानंतर प्रबळगडाच्या माथ्यावरील कलावंतीन साईडच्या बुरुजला आम्ही पोहोचलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर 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 हर.
कलावंतीन बुरुजाच्या साईडला आल्यानंतर महाराजांच्या दिलेल्या घोषणेमुळे जी एनर्जी डाऊन चालली होती त्याच्यात अचानक भर पडली आणि किल्ला फिरण्यासाठी आम्ही परत सर्च झालो.
प्रबळगडाच्या कलावंतीन बुरुज साईडला आलोय. कलावंतीनचं विहंगमय दृश्य जे आपण प्रबळगडावर थांबल्यानंतर दिसतं. साधारण दोन टोके आहेत, एक आहे काळा बुरुज आणि दुसरा आहे कलावंतीन बुरुज. तर कलावंतीन साईडचं जे दृश्य आहे ते तुम्हाला दाखवतो आता. ये हे आहे कलावंतीन.
मंडळींनो, सन 1636 मध्ये बाल शिवाजींनी मुरंजनचा उंबरठा ओलांडला. त्याच कालखंडात माहुलीचा तह झाला आणि त्यात उत्तर कोकण मोगलांच्या ताब्यात गेलं आणि मुरंजनावर म्हणजेच प्रबळगडावर मोगली अंमल चालू झाला. पण प्रत्यक्षात तिथे विजापूरची आदिलशाहीची सत्ता होती. तर मंडळींनो, Prabalgad हा खूप जास्त विस्तीर्ण दुर्ग असून इथे तुम्ही चार जागा पाहू शकता. एक आहे ते कलावंतीन बुरुज साईड, जे आता आपण पाहून आलेलो आहे. दुसरं आहे ते भग्न झालेलं गणपती मंदिर, जे आपण आता पुढे पाहणार आहोत. त्यानंतर जीर्ण होत आलेले राजवाडे आणि शेवटी काळा बुरुज.
मंडळींनो, राजवाडे पाहत असताना एक गोष्ट लक्षात आली की राजवाडे जीर्ण होत आहेत आणि इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहेत. गडावर 3 ते 4 राजवाड्यांचं अस्तित्व आहे. मंडळींनो, जेव्हा स्वराज्याचा विस्तार होत होता, शिवाजी राजांनी जावळीच्या चंद्रराव मोरेंना हरवून जावळी ताब्यात घेतली होती. त्याच वेळेस म्हणजे 1656 साली शिवरायांचे शूर सरदार आबाजी महादेव यांनी कल्याण भिवंडीपासून चेऊल ते रायरीपर्यंतचा सारा मुलूख स्वराज्यात घेतला होता. त्याच वेळेस मुरंजन म्हणजेच Prabalgad हा स्वराज्यात आला.
मंडळी, तुम्ही इथली शिवकालीन ज्यावेळेस मूर्ती बघताय महादेवाची पिंड, तर हे तीन टप्पे जे दिसतात आहेत तर हे काही वेगळे नाही आहेत, हे एकाच दगडामध्ये कोरलेले आहेत. तर म्हणजे मी पहिल्यांदा पाहिली अशी शिवपिंड.
राजवाड्याच्या पुढे आल्यानंतर भग्न झालेले गणपती आणि शिवमंदिर इथे दिसेल. बाहेर एक नंदीची मूर्ती आणि आत भग्न अवस्थेतील नंदीची मूर्ती आहे. तर मंडळींनो, गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आपण पुढे निघालो. गणपती मंदिरापासून काळा बुरुज हा 1700 मीटर म्हणजे 1.7 किलोमीटर आहे. थोडासा वेग वाढवून आम्ही मार्गस्थ झालो. आता वेळच आहे तर हिस्ट्रीमधील थोडी माहिती अजून जाणून घेऊ. आतापर्यंत आपण हे समजलात की 1656 मध्ये शूर आबाजी महादेव यांनी मुरंजनगड हा स्वराज्यात आणला आणि शिवाजी महाराजांनी त्याचे नाव Prabalgad असे ठेवले. 1665 साली जयसिंग राजेबरोबर झालेल्या पुरंदरच्या तहात 23 किल्ले जे देण्यात आले त्यापैकी एक किल्ला हा Prabalgad होता. जयसिंग राजे यांनी किल्ल्यावर राजपूत केसरसिंग हाडा हा किल्लेदार नेमला. पुढे पुरंदरचा तह मोडला आणि मराठ्यांनी किल्ले परत घेत असताना झालेल्या युद्धात केशरसिंग हाडा यांचा मृत्यू झाला. तत्पूर्वी राजपूत स्त्रियांनी जोहर केला. जोहर केला म्हणजे त्या सती गेल्या.
पुढे किल्ल्याच्या झडतीमध्ये केशरसिंगची आई आणि 2 मुले सापडले. मात्र शिवरायांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी जी मोगल छावणी होते तिथे पाठवण्यात आले. पुढे किल्ल्याच्या खोदकामात बरीच संपत्ती मिळाली अशी इतिहासात नोंद आहे.
छोटे मावळे, छोटे मावळे, हे एनर्जी कुठंच कमी नाहीये. आम्हाला फक्त बिस्किट पाहिजे वाटतं. ते आता हा ओरिओ, तर बुरुजाकडे गेलो की आपण ओरिओ खाऊ बसून.
तो मंडळींनो, मजल दर मजल करत आपण पोहोचलो आहे पाण्याच्या टाक्याच्या इथं. पाण्याच्या टाक्याच्या पुढे जर पाहचाल तर आपल्याला इर्शाळगड हा स्पष्ट दिसतो. तो इर्शाळगड, त्याच्याच डाव्या बाजूला थोडंसं खाली चालत गेल्यानंतर आपल्याला काळा बुरुज हा दिसतो. एकंदरीत परतीचा प्रवास चालू झाला. जंगलातून ट्री क्रॉसिंग करत करत आपण परतीच्या मार्गाला लागलो. रस्त्यात साधारण प्रबळगडाला 2 फूट ते 6 ते 7 फुटापर्यंतचे वारुळ आम्हाला पाहण्यात आले.
जबरदस्त वारुळ, छोटे छोटे वारुळ स्ट्रीट खणलेले आहेत. काय दमलीस का?
होय, संपला आता 5%.
Yes, good show.
तर मंडळी, सांजवेळी प्रबळ माचीवर आम्ही पोहोचलो. आज Prabalgad room services and tent इथे आम्ही राहणार आहोत. पुढच्या व्हिडिओत कलावंतींचा थरार पाहायला विसरू नका, त्याची झलक मी तुम्हाला दाखवतो.